तुम्हाला पाहिजे तेवढी व्हिडिओची स्पीड तुम्ही वाढवू शकता. अनिल आणि बबिता किंचाळले, पण त्यांचा आवाज खोलीतच दबला. तेवढ्यात घराबाहेरून एक जोरदार आवाज घुमला, जय हनुमान. या आवाजाने सगळं वातावरण बदललं. कविताची आकृती धुरासारखी नाहीशी झाली आणि सायली खाली अंथरुणावर पडली. घरात एक प्रकारची शांतता पसरली. अनिलने बबिताला विचारलं, बबिता, तुलाही वहिनी दिसल्या का? बबिता म्हणाली, हो, आणि त्या केस फिरवत होत्या आणि सायली हवेमध्ये उचलली गेली. पण तो जय हनुमानाचा जयघोष कुणी केला? काही वेळ शांततेत गेला. अनिल आणि बबिता सायलीजवळ बसले होते तेव्हा अचानक सायली उठली आणि बडबडायला लागली. काकू म्हणाल्या, मला रक्त हवंय, तुझं रक्त. तिचा आवाज बदलला होता, जणू ती सायली नसून कोणीतरी दुसरंच बोलत होतं. तिचे डोळे पांढरे झाले होते आणि ती खोलीच्या कोपऱ्यात जाऊन बसली. अनिलने हिम्मत करून सायलीला पकडलं, पण तिच्या हाताला स्पर्श करताच त्यांना झटका लागल्यासारखं झालं. बबिताबाईने तातडीने देवाचे नामस्मरण करायला सुरुवात केली आणि सायलीचा तो अवतार हळूहळू शांत झाला. अनिल आणि बबिता यांनी सायलीला अंथरुणावर लेटवलं. ती रडत होती आणि म्हणत होती, आई, माझ्या पोटात खूप दुखतंय. बबितानी विचारलं, काय झालं सायली? आता तर तू बरी होतीस, अचानक पोट कसं काय दुखतंय? सायली म्हणाली, माहीत नाही आई, पण खूप दुखतंय. अनिल म्हणाला, काहीतरी उलटसुलट खाल्लं असेल. थांब, मी औषध आणतो, बबिताबाई म्हणाल्या आणि त्या अलमारीतून औषध आणायला गेल्या. सायली अंथरुणावरून उठली आणि खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. अनिलने पाहिलं तेव्हा ती बडबडत होती, जणू कुणाशी तरी बोलत होती. अनिलने विचारलं, सायली, तू खिडकीजवळ काय करतेस? तुझं तर पोट दुखत होतं ना? चल परत अंथरुणावर ये. पण सायली ऐकत नव्हती. ती हसत होती. तिचं ते हसणं अनिलला विचित्र वाटलं. ती म्हणाली, काकीला मी हवी आहे ना? मी आता त्यांना स्वतःला देते आहे. सायली स्वयंपाकघरात गेली आणि तिथून पीठ आणि साखर घेऊन परत खिडकीजवळ आली. तिने आपल्या अंगाला पीठ लावलं आणि साखर खिडकीबाहेर टाकली. ती बडबडत होती, काकी, मी सायली, ही घ्या तुमची भेट. ती टाळ्या वाजवून हसत होती. अनिलला काही सुचेना. त्यांनी विचारलं, सायली, अगं हे काय करतेस आणि काकीचं नाव का घेतेस? पण सायली ऐकत नव्हती. तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, जणू ती ती नव्हतीच. इतक्यात बबिता औषध घेऊन परत आली आणि सायलीला पाहून तिला धक्का बसला. ती म्हणाली, हे काय चाललंय? सायली असं का वागते? अनिलने बबिताला सगळं सांगितलं. बबिताला लगेच समजलं, हे कविताचं काम आहे. त्या धावत देवघराकडे गेल्या आणि देवासमोर दिवा लावला.
देवाचे नामस्मरण चालू केले. तेवढ्यात सायली किंचाळली आणि खिडकीजवळ कोसळली. हसणं आता थांबलं होतं आणि ती कोपऱ्यात बसून रडायला लागली, जणू तिला खूप त्रास होत होता. ही अवस्था पाहून बबिता यांनी देवघरातील अंगारा घेतला आणि ती सायलीजवळ गेले. तिच्या डोक्यावर तो अंगारा टाकला. त्या जोरात म्हणाल्या, नाव सांग आणि निघून जा, नाव सांग आणि निघून जा. सायलीने कर्कश आवाजात एक नाव घेतलं, मनोज, आणि ती बेशुद्ध पडली. अनिलने बबिताला घाबरून विचारलं, बबिता, हे काय झालं आणि हा मनोज कोण आहे? सायली ठीक आहे ना? बबिता म्हणाली, काळजी करू नको अनिल, सायली ठीक आहे. मला जे करता येईल ते मी केलं. आणि हा मनोज दुसरं तिसरं कोणी नसून कविताबाईंनी आपल्यावर सोडलेलं प्रेत आहे. पण देवाच्या कृपेने आता ते निघून गेलं. अनिल रावांनी विचारलं, पण अचानक ती कशी गेली? बबिता म्हणाली, देवाच्या समोर अशा शक्तींचं काहीच चालत नाही. पण उद्या तुला कोणत्याही हालतीत पुढच्या गावात जावंच लागेल, नाहीतर कविताबाई आणखी काय काय करतील याचा नेम नाही. आज मी सांभाळलं, पण अशा शक्तींचा विश्वास नाही. अनिल म्हणाला, बबिता, काळजी करू नको. उद्या सकाळी मी तात्यांसोबत पुढच्या गावात जाईन. मला या सगळ्यांपासून कायमची सुटका हवी आहे. ती रात्र कशीबशी पार पडली.
सकाळी अनिलराव तात्यांसोबत बसने पुढच्या गावाकडे निघाले. वाटेत त्यांनी तात्यांना रात्रीच्या सगळ्या घटना सांगितल्या. त्यावर तात्या म्हणाले, देवाचा हात तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर होता, नाही तर काय झालं असतं कोण जाणे. तू खूप थकला आहेस अनिल. घर सोडलंस, जमीन दिलीस, तरीही सुनील आणि कविताबाई तुला चैन पडू देत नाही. पण तू काळजी करू नकोस, देव सगळं ठीक करेल. पण म्हणतात ना, जेव्हा प्रेत मागे लागतं तेव्हा काम होत नाहीत. त्या दिवशी बसला पुढच्या गावात पोहोचायला अर्धा तास उशीर झाला. अनिलराव आणि तात्या पंडिताच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा आश्रमाच्या दारात उभ्या असलेल्या एका व्यक्तीने सांगितलं, पंडितचा वेळ संपला आहे, आता तुम्ही उद्या या. अनिलरावांनी विनवणी केली, अहो आमची बस खराब झाली म्हणून उशीर झाला. मला पंडितांना भेटायलाच हवं, नाहीतर अनर्थ होईल. पण त्या व्यक्तीने नम्रपणे सांगितलं, मला माफ करा, पण आता उद्याच भेट होऊ शकेल. काळजी करू नका, देव तुमचं रक्षण करते. अनिल आणि तात्या निराश होऊन तिथेच उभे राहून बोलू लागले. अनिल म्हणाला, तात्या आता काय करू? ही तर खूप मोठी अडचण आहे. तात्या म्हणाले, घाबरू नको बेटा, एक करू, आपण आज इथेच थांबू, उद्या सकाळी लवकर येऊ, नाहीतर अनिलने त्यांचं बोलणं अर्धवट तोडलं. नाही तात्या, माझ्या कुटुंबाला काही झालं तर मी स्वतःला माफ करू शकणार नाही. मी आताच्या बसने परत जातो आणि उद्या सकाळी 5 वाजताच्या बसने पुन्हा परत येईन. ठीक आहे, जसं तुला योग्य वाटतं तसं कर. अनिल बसने घरी परतला, पण त्यांच्या मनात भीती आणि चिंता वाढत होती. कारण सुनीलराव आणि कविताबाईंनी त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त करण्याची शपथ घेतली होती. त्यांनी अनिलच्या नव्या घराच्या चार कोपऱ्यात खिळे ठोकून ते घर एका प्रेतशक्तीच्या हवाले केलं होतं आणि मागच्या रात्री त्या तंत्राचा परिणामही दिसला होता. अनिल आश्रमातून थेट बस स्थानकावर गेले. तिकीट काढून ते बसच्या आत शिरले आणि त्यांना धक्काच बसला. त्यांच्या समोरच्या सीटवर कविताबाई बसल्या होत्या. त्यांचे डोळे लाल रंगाने चमकत होते. अनिलचं शरीर थरथर कापायला लागलं. त्यांना काही सुचेना की कविताबाई इथे कशा पोचल्या. त्यांना एक गोष्ट माहीत होती, जर ते या बसमध्ये राहिले तर काहीतरी अनर्थ नक्की होणार. ते उतरायसाठी उठले, पण तोपर्यंत बस निघाली. अनिल खूप घाबरलेला होता. त्यांनी खिडकीबाहेर पाहिलं. खिडकीच्या काचेवर कविताबाईचा चेहरा दिसला. जणू त्या बाहेर उभ्या होत्या आणि त्याच्याकडे टक लावून पाहत होत्या. परंतु जेव्हा त्यांनी डोकं बाहेर काढलं तेव्हा बाहेर कोणीच नव्हतं. त्यांनी पुन्हा डोकं आतमध्ये घेतलं आणि त्यांचं लक्ष खिडकीकडे गेलं.
तिथे काचेवर रक्ताने एक संदेश लिहिलेला दिसला, तुझं कुटुंब माझं आहे. अनिलरावाच्या अंगावर सरकन काटा आला. तेवढ्यात कंडक्टरने हाक मारली, भाऊ, सीटवर जा आणि बसा. अनिलराव घाबरतच त्या सीटवर गेले जी कविताबाईच्या मागे होती. विचित्र म्हणजे संपूर्ण बसमध्ये ती एकच सीट रिकामी होती. बसमध्ये बसल्यानंतर अनिलराव सतत घाबरलेले होते. त्यांना आपल्या कुटुंबाची चिंता सतावत होती आणि कविताबाई मागे बसल्या असल्याने त्यांच्या मनात भीती वाढत होती की आता कोणतं संकट येणार. काही तासांनी बस गावच्या बस स्थानकावर थांबली. अनिल धावतच बसमधून बाहेर आले तेव्हा कंडक्टरने हसत हसत म्हटलं, कमाल आहे भाऊ, आज तर काहीतरी विचित्रच झालं. अनिलने विचारलं, म्हणजे काय? कंडक्टर म्हणाला, आज तुमच्याशिवाय बसमध्ये एकही प्रवासी नव्हता, असं पहिल्यांदाच झालं. हे ऐकून अनिलरावांना धक्का बसला. काय बोलता, बस तर पूर्ण भरलेली होती. कंडक्टर पुन्हा हसला आणि अनिलला म्हणाला, अरे तू काहीतरी उलटं सुलटं खाल्लं असशील, जा बसमध्ये पाहून ये. अनिल पुन्हा बसमध्ये गेले आणि त्यांना खरंच एक धक्का बसला. बस पूर्ण रिकामी होती, पण कविताबाई अजूनही तिथेच बसल्या होत्या आणि त्याच्याकडे पाहून हसत होत्या. आता त्यांचे दात काळे झाले होते आणि त्यांच्या हातात एक काळ्या धाग्याचं कुंडाळं होतं. अनिल घाबरून बाहेर धावले आणि कंडक्टरला म्हणाले, भाऊ, बस रिकामी आहे, पण तिथे एक बाई बसली आहे. कंडक्टर चिडला. आधी म्हणाला बस भरली आहे, आता म्हणता एक बाई आहे. मला वेडं करताय की काय? माझी कमाईच झाली नाही आज. जा, घरी जा. अनिल रावांनी विनवणी केली, मी खोटं बोलत नाही, जा आणि पहा. कंडक्टर वैतागून त्यांच्यासोबत बसमध्ये गेला. आत गेल्यावर तो म्हणाला, भाऊ, आता तुझं झालं हं, तिथं कोणीच नाही, माझा वेळ वाया घालवू नको. अनिल रावांनी हात जोडले, ती तिथेच आहे त्या सीटवर. कंडक्टरने पुन्हा तपासलं आणि रागावून म्हणाला, कोणीच नाही इथे, जा आता. अनिलला समजलं की हे सगळं कविताबाईचं तंत्र आहे.
मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला मुळीच विसरू नका. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कोण जाणे पुढील कथा ही फक्त तुमच्यासाठीच बनलेली असेल. धन्यवाद.